आज या ठिकाणी जे दोन उपोषण करतायत, पार्षदराव आप्पासाहेब घुगे, बाळासाहेब गुलाब घोरसड, हे 8/9/2025 या दिवसापासून उपोषणाला बसले आहेत आणि यांच्या मातोश्री पांदन रस्ता ते काम पूर्णपणे बोगस झालेलं आहे आणि ते मशीनद्वारे करण्यात आलेलं आहे. आणि जे आपले जे रोड आहे ते कच आहे, पिपरीची कच टाकली, त्यामध्ये खडी नाही, काहीच नाही, कोणत्या रोजगाराला काम नाही, काहीच नाही. ही शासनानं पूर्णपणे दखल घेऊन जे यांना योग्य तो न्याय देण्यात यावा, ही माझी एक उपोषणकर्त्याला भेट म्हणून इच्छा आहे.
तर ह्या ठिकाणी उपोषणकर्त्याच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
जे रोजगारला काम भेटलं पाहिजे आणि जे जालना जिल्हाधिकारी आहेत त्यांना पण यांना पत्र वारंवार देऊन त्यांनी पण कोणती कारवाई योग्य ती केली नाही आणि जे त्याच्यामध्ये दोषी असतील का त्यांना निलंबन करून त्यांना घरचा रस्ता काढण्यात यावा आणि यायला जे योग्य ते न्याय देण्यात यावं, नाहीतर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करण्यात आमचं येईल. कारण कसं उपोषण करताना आतापर्यंत कोणी येऊन पण भेटलं नाही, जे येते ते जाते. कारण उपोषण करते 8/9 पासून 2025 पासून उपोषणाला बसलेत, तरी पण त्याची कोणी कारवाई घेतली नाहीत. या ठिकाणी आमचे समाजकार्यक म्हणून आमच्या गावाचे सुपुत्र आशिक भाऊ यायले, त्यांना भेटलेत, अजून त्याला कोणी काही भेटलं नाही. पण शासनाची दखल घ्यावा आणि याला योग्य ते न्याय द्यावा आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करून त्याला घराचा रस्ता दाखवून द्यावा, नाहीतर याच्यापेक्षा आम्ही तीव्र तीव्र आंदोलन करण्यात येईल. ही शासनाने दखल घ्यावा आणि जे काय रोहिव मंत्री आहेत त्यांना पण याची दखल घ्यावं आणि याला जे न्याय का योग्य न्याय देण्यात यावं.
आपलं नाव?
रामेश्वर गुलाब वायसे.
प्रथम मी आपल्या पत्रकार बांधवाचे आभार व्यक्त करतो की जे आम्ही या छत्रपती संभाजीनगरपासून 120 किलोमीटर अंतरावरती बसलेलो आहोत. आमचं घर दार, आमची मुलं बाळं यांच्या कोणत्याही घरगृहस्थी आम्ही चालवणारे व्यक्ती, प्रमुख व्यक्ती असून आज आम्ही 120 किलोमीटर अंतरावरती येऊन बसलेलो आहे. आणि आमचं हे जे दोन माझे ग्रामस्थ, माझे गावबंधू आहेत, यांचं ज्या दिवसापासून बसलेले आहेत, 8/9/2025 पासून हे उपोषणास बसलेले आहेत. बरं, हे उपोषणास बसले म्हणजे असं नाही की कोणत्याही कल्पना वगैरे न देता बसलेले आहेत. यांनी गावापासून तर आज छत्रपती संभाजीनगर हा एक मराठवाड्यातील मिनी मंत्रालयाचा भाग आहे, तर त्या तालुक्यापासून जे इथपर्यंत ज्या ठिकाणी निवेदन दिल्या जातं आणि जो कामाचा पाठपुरावा करायला हवा अशा प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये आमच्या गावचे ग्रामस्थ, माजी उपसरपंच राहिलेले श्री प्रसादजी आप्पा घुगे यांनी तो पाठपुरावा केलेला आहे. आणि सांगायचं विशेष म्हणजे की आज एवढा पाठपुरावा करून देखील आज 3 दिवस, 3 दिवस म्हणलं तर आज साहेब हप्त्याचे 3 दिवस आणि यांनी यांच्या आयुष्याचे 3 दिवसाप्रमाणे 72 तास हे विना अन्न पाण्याचे वाया घातलेले आहेत. आणि वाया घालून सुद्धा इथे कोणत्याही शासनाचा माणूस, जे काही आम्ही ज्यांच्या विरोधात कारवाईसाठी इथे बसलेलो आहोत, त्यांच्या शासनापैकी कोणताही पदाधिकारी येऊन आमचे उपोषणकर्त्यांची त्यांनी कसा आहे, काय आहे याची सुद्धा दखल घेतलेली नाही. साहेब, मग काय म्हणावं याला? हे एक लोकशाहीमधलं आणि संविधानिक पद्धतीने चालणारं राज्य, हा देश आहे. पण आज रोजी असं दिसत येऊ आहे की इथे संविधानाचा कोणत्याही प्रकारचा भाग राहिलेला नाहीये. जो आहे तो आपल्या हुकुमशाहीचा भाग चालू आहे. यांनी एवढा जीवाची रान करून फक्त कशासाठी? तर माझ्या गावामध्ये नागरिकांना योग्य रस्ता मिळावा, योग्य ज्या शासनातून, ग्रामपंचायतीतून ज्या आम्ही ज्याला संपूर्ण गावाचं लेखाजोखा करण्याचा कारभार हा सरपंचाच्या नावे करून देतो की 5 वर्ष आमच्या गावाचा प्रमुख हा सरपंच आहे. आणि कशासाठी? तर आमच्या गरजा सरपंचाने पुरवाव्यात यासाठी. आणि जे कामं सरपंचाने करावे तर सरपंचाने कामं करून ते कामं योग्य व्हावी, हे फक्त आमच्या गावातील ग्रामस्थ प्रसाद घुगे यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी काही गोष्टीची पडताळणी व्हावी या उद्देशाने त्यांनी उपोषणास बसण्याचा निर्णय घेतला. पण साहेब, त्यांना त्या प्रकारचं आज मी पाहत आहे, 72 तास त्यांनी इथं वाया घालवले. त्यांना आतापर्यंत कोणत्याही शासनाकडून कोणत्याही प्रकारची मागणी त्यांची पूर्ण होईल असं काही दिसून येत नाही.
आपलं नाव?
माझं अशोक भास्कर खरात.